नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 29 मे 2025. काल तुम्हाला मी अंदाज दिलेला होता. कालच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की पाऊस म्हणजेच सूर्यदर्शन होईल. त्या जिल्ह्याची नावे देखील तुम्हाला सांगितली होते की त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल. तर 27 तारखेला म्हणजे परवा या जिल्ह्यामध्येच जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला होता आणि ढगाळ वातावरण पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण होतं, तिथे सूर्यदर्शन होते. आणि काल पण नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, नगर, धुळे आणि तसेच मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये दिवसासुद्धा पाऊस सुरू होता. व त्यानंतर मात्र आपल्या शेतकऱ्यांना वाटत होतं की म्हणजे हा पाऊस सुरूच राहील का काय. या संदर्भामध्ये मी अंदाज दिलेला होता की जे की आपल्या नाशिक, जळगाव, नगर या शेतकऱ्यांना, इथलच्या शेतकऱ्यांना आणि छत्रपती संभाजीनगर इथलच्या शेतकऱ्याला वाटत होतं की पाऊस सारखा सुरू राहतो का काय, अशा प्रकारे हा बी पाऊस आणि पहिला पाऊस होता. त्या अनुषंगाने मी काल व्हिडिओ टाकलेला होता की त्यामध्ये आपण सांगितलं होतं की सूर्यदर्शन होणार आहे दुपारच्या नंतर. अगदी ते तंतोतंत म्हणजेच दुपारच्या नंतर काल त्या भागामध्ये देखील सूर्यदर्शन झाले आणि आपण दिलेल्या जिल्ह्यामध्ये देखील सूर्यदर्शन झाली. फक्त आपण जे पूर्वीचे जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली आणि विदर्भाचा काय विदर्भामध्ये या भागामध्ये सूर्यदर्शन होईल याचा अंदाज म्हणजे सूर्यदर्शन होणार नाही असा अंदाज दिलेला होता. तिथे सूर्यदर्शन झालेलं नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून परभणीचा पूर्व भाग आणि बीडच्या पूर्व भागामध्ये काल सूर्यदर्शन झालेले नव्हते. पण आज मात्र बऱ्याच ठिकाणी क्लिअर सूर्यदर्शन झालेलं आहे. तर आजचे वातावरण, आज पण पावसाची शक्यता आहे त्यामध्ये, पण पावसाचे जे स्वरूप आहे आज थोड्याफार प्रमाणामध्ये कमी राहणार आहे स्वरूप पावसाचं. त्यामध्ये आज छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, तसेच वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि पुण्याचा विभाग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे आज बऱ्याच ठिकाणी. पण तो पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस असा जास्त मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. तो पाऊस जास्तीत जास्त 50-60 मिलीमीटरपर्यंत पडण्याची शक्यता पण फक्त पुणे विभागामध्ये. आणि इकडचा जो आपण जे पुणे विभाग सुद्धा सोडला तर 25-30 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे या भागामध्ये. अशी जास्त स्वरूपामध्ये जे 27 तारखेला पाऊस पडत होता त्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही. म्हणजे आता हळूहळू पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी होत जाणार आहे.
आणि 1 तारखेपासून ऊन सावलीचा खेळ सुरू राहणार आहे आणि त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यप्रकाशित वातावरण राहणार आहे. त्यामध्ये या कालावधीमध्ये 1 ते 5 तारखेपर्यंत म्हणजे 1 जून ते 5 जूनच्या दरम्यान आपल्या शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना शेतीतील कामे करण्यासाठी एक वेळ मिळणार आहे. त्या वेळे अवधीमध्ये शेतकऱ्यांनी आपली शेतीचे कामे करून घ्यायची आहेत. व तिथून पुढे मात्र 6पासून पुढे मात्र अजून पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. पण सध्या जे बातम्या येत आहेत की जूनमध्ये पावसामध्ये खंड पडणार आहे, तसा खंड अजून तरी खंड पडण्याची शक्यता नाही. फक्त पावसाचं जे प्रमाण जे आहे ते कमी होणार आहे व उघडीप होणार आहे. त्यामध्ये आपण हे उघडीप म्हणू शकतो त्याला. 1 जूनपासून ते 5 जूनपर्यंत उघडीप राहणार आहे. पण या कालावधीमध्ये उगत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता 1 ते 5 जूनच्या कालावधीमध्ये, मात्र 6पासून पुढे अजून पुन्हा पावसाची शक्यता आहे आपल्या राज्यामध्ये. तर हा झाला आपल्या शेतकऱ्यांसाठी अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.